घरोघरीमातीच्याचुली या मालिकेच्या येणाऱ्या पुढच्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळेल, सुमित्रा खूप रडत असते आणि अवंतिका मग जानकीला आणि ऋषिकेशला घरी बोलवून घेते. सुमित्रा रडते म्हटल्यावरती जानकी आणि ऋषिकेश धावतच घरी येतात. आल्यानंतर मग ऋषिकेश सुमित्राला विचारतो, आई काय झाले, तू का रडतीयस? तर सुमित्रा खूप रडत असते. रडतच मग ऋषिकेशला म्हणते, अरे आपले नाना घर सोडून गेलेत, आपले नाना घर सोडून कुठेतरी गेलेत. हे ऐकल्यानंतर जानकी आणि ऋषिकेशला खूप मोठा धक्का बसतो. तर नंतर पोलिसांना कळवलं जातं आणि मग पोलीस तिथं आल्यानंतर पोलीस मग ऋषिकेशला म्हणतात, I am sorry Rishikesh, आम्हाला मुळशीच्या पांडुरंग तळ्याजवळ एक डेड बॉडी सापडली आणि हातातली शॉल दाखवत म्हणतात, ही शॉल त्या डेड बॉडीवर होती, त्यामुळे आम्हाला असं वाटते की ती डेड बॉडी नानासाहेबांचीच असणार. आणि हे ऐकल्यानंतर सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. तर ऐश्वर्या मात्र हसत असते आणि मग सुमित्रा ती शॉल हातात घेऊन रडायला लागते. तर मग काय होईल, खरंच नानासाहेबांचा मृत्यू झाला असेल का, जानकी सगळं सत्य शोधून काढेल, ह्याच्यामध्ये ऐश्वर्याचा काय हात असेल का, हे आपल्याला येणाऱ्या पुढच्या भागांमध्येच बघायला मिळेल. पण त्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा.